पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. पाथर्डी तालुक्यातील भिलवडे येथील दुर्गादेवी संस्थानचे मठाधिपती श्री 108 स्वामी अद्वैतानंद सरस्वती महाराज यांना भावपूर्ण वातावरणामध्ये समाधिस्थ केलं गेलं. या गडाचे नवे आणि पुढील उत्तराधिकारी म्हणून संपूर्ण ग्रामस्थांच्या एकमुखी मागणीनंतर गणेश महाराज बडे यांना या गादीवर बसवलं गेलं. अद्वैतानंद सरस्वती महाराज वयवर्ष 65 यांचं शनिवारी सायंकाळी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं निधन झालं. तर त्यांच्या अकस्मात मृत्यूमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. शनिवारी सायंकाळी त्रास होऊ लागल्यामुळे त्यांना त्यांच्या भक्तांनी तातडीनं उपचारासाठी पाथर्डीमध्ये दाखल केलं. मात्र प्रवासादरम्यानच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या निधनाची वार्ता कळताच अनेकांनी गडाकडे धाव घेतली. रविवारी सकाळी त्यांचं पार्थिव भिलवडे गावात ठेवलं गेलं. गावातून महाराजांच्या पार्थिवाची अंत्ययात्रा काढली गेली आणि त्यानंतर दुर्गादेवी गडावर त्यांचं पार्थिव दर्शनासाठी ठेवलं गेलं. दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी रीघ लागली होती. श्री 108 स्वामी अद्वैतानंद सरस्वती महाराज यांचा पुढील उत्तराधिकारी नेमण्यावरून 108 त्रिविक्रमानंद शास्त्री यांनी संन्याशाची गादी असून भगवाधारी संन्याशी व्यक्तीला उत्तराधिकारी म्हणून गडाचा वारसदार करावा अशी मागणी केली होती. मात्र ग्रामस्थांनी गणेश महाराज बडे यांना या गडाचे उत्तराधिकारी तथा महंत म्हणून नियुक्ती करण्याची मागणी केल्यामुळं काही काळ उत्तराधिकारी नेमण्यावरून घोळ सुरू झाला होता.
आमचं गावकऱ्याची सकाळी बाबा मिटिंग झाली आज सकाळी 8 वाजता. संपूर्ण पूर्णचे पूर्ण गाव सकाळी विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये जमा झालं आणि नेमकं आपल्याला आता पुढं काय केलं पाहिजे या विषयावर सर्वांनी संगमतांनी एक निर्णय घेतला की शास्त्रीजींच्या बरोबर ज्यावेळेस अर्जुनदेव शास्त्री महाराज इथं आले, त्यांच्या सगळ्यात पहिला म्हणजे सहवासामध्ये येणारे म्हणजे आमच्या गावातून एक मुलगा घडवला, तेच गणेश महाराज. सर्वांनी असं ठरवलं की आपलेच गणेश महाराज या गादीवर बसवायचे, हे एकमेक मुखाने सगळ्यांचा सकाळी निर्णय झालेला आहे. या अगोदर मी विठ्ठल तात्यांनी मगाशी सविस्तर सांगितलेलं आहे. आता परत ते सांगतो, संपूर्ण गावच्या वतीनं हा निर्णय कायमस्वरूपी राहील.
या उत्तराधिकारी नेमणुकीसाठी अखेर भगवानगडाचे महंत डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज यांनी ग्रामस्थांच्या मागणीचा असलेला विचार धरून ज्यांनी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये मोठी उंची गाठली आहे असे हरिभक्तपरायण गणेश महाराज बडे यांची घोषणा केली. त्यानंतर दुपारी अद्वैतानंद शास्त्री महाराज यांना समाधिस्थ केलं गेलं.
समाधी जी आहे ती जशी भाऊची आहे, बाबाची आहे, अशाच पद्धतीने ही समाधी असते. आणि फक्त फरक असा असतो, लाल कपडे जर असेल तर त्याचा 16वा असतो, त्याला षोडशी म्हणतात. आणि पांढऱ्या कपड्यातले जर ब्रह्मचारी भाऊ आणि बाबासारखे असतील तर त्यांचा 14वा असतो. मग आतापर्यंत आपण भाऊ, बाबा, गुरुवर्य भीमशी महाराज, गोरक्ष महाराज या सगळ्यांचा आपण 14वा केलेला आहे. 25 तारखेला त्यांची षोडशी आहे, म्हणजे 16वा आहे. तर त्या दिवशी 16 संन्याशांना 16 वस्तू प्रदान केल्या जातात. आपण सगळ्यांनी 25 तारखेला षोडशीसाठी दुर्गा शक्ती गडावर यायचे आणि त्यांची जी क्रिया आहे अद्वैतानंद सरस्वती महाराजांची, विधिवत ब्राह्मणाच्या हातून उत्तराधिकारी जे गणेश महाराज आहेत, जे सर्वानुमते ठरलेले आहेत, त्यांच्या हातून हा विधी झालेला आहे. फक्त कालपासून गणेशानंदजी महाराज तयार नव्हते. त्यांची अशी इच्छा होती की माझे हे जन्मगाव आहे आणि जन्मगावामध्ये भावकीचा वाद असतो, लोकांचा वाद असतो आणि मोठ्या माझ्यासारख्या माणसाने गणेश महाराजांना कन्व्हिन्स करायला 6 तास घेतले. 6 तासानंतर मी त्यांना आश्वासन दिलं की नवरात्रीच्या सप्त्याला मी इथं भेट देत जाईल, जेव्हा कधी गरज पडेल मी इथं येईल. आणि त्यांचे जे कार्यक्रम आहेत नवरात्राचे, आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो मी, ही सगळी जागा आणि मंदिर हे गावकऱ्यांच्या मालकीचं आहे आणि देवी जी आहे ती गावकऱ्यांची आहे. म्हणून त्यांचा जो उत्सव आहे तो उत्सव स्वामी अद्वैतानंद सरस्वतीजी महाराजांनी जसा सुरू केलेला आहे तसाच तो आपल्या पद्धतीने पुढे चालेल. गणेशानंदजी महाराज जेव्हा लहान होते तेव्हा अद्वैतानंद सरस्वतीजीने त्यांना जवळ केलं. मग त्यांच्याकडचं शिक्षण झाल्यानंतर त्यांनी माझ्याकडे दिले. तर माझ्या भगवानगडाचे ते पहिले विद्यार्थी आहेत की जे माझ्याकडे 25 वर्षापासून आहेत. आणि सगळ्या लोकांना सांगताना बरं वाटतं, त्यांचा जो थेसिस आहे पुणे विद्यापीठात PhDचा, तो सबमिट झालेला आहे. म्हणजे अजून एकाच महिन्याने डॉक्टर गणेश महाराज बडे असं त्यांचं नामकरण होईल. म्हणजे डॉक्टरेट PhD झालेला विद्यार्थी स्वामी अद्वैतानंदजी म्हणजे अर्जुन देव यांना लाभला उत्तराधिकारी, तो या गावचाच आहे आणि त्यांनी घडवलेला आहे. म्हणून त्यांच्या हातून सगळा विधी झालेला आहे, त्याचे आता डॉक्टरेट पण होत आहे. गावकऱ्यांना एकच सांगणं आहे की मला प्रेमाने गावात येऊन द्यावं, रागाने गावात बोलवू नका.
म्हणजे गणेशानंद महाराजांना कुठलाही त्रास होणार नाही याची हमी मी घेतल्यानंतर गणेशानंदजी महाराज म्हणजे गणेश महाराज तयार झाले आणि ते रडत होते. मी त्यांना सांगितलं रडू नको, एकांतवास आहे, संन्याशांची जागा आहे, गादी आहे. ते ऍक्च्युली पहिले वारकरी होते माझ्याबरोबर. अद्वैतानंदजी म्हणजे अर्जुनदेव शास्त्रीने आम्ही दोघेही हरिद्वारला बरोबर होतो, एकत्र होतो. माझ्यापेक्षा वयाने ते 3 वर्ष लहान आहेत. तर मला कसं वाटलं असेल ते तुम्ही बघा की जे वयाने माझ्यापेक्षा 3 वर्ष लहान आहेत त्यांना माझ्या हातून गणेश महाराजांच्या हातून समाधी येता आली. खूप वाईट आहे. पण आता त्यांचा प्रॉब्लेम असं होतं की वंश परंपरेने आलेला डायबिटीस होता. अनेक दुःख सहन करण्यापेक्षा, प्रत्येक शरीराच्या अवयवाला ह्याला त्रास देण्यापेक्षा त्यांनी आज शरीर शांत केल्यामुळे त्यांचं जे दुःख आहे, शारीरिक दुःख, ते आज संपलेलं आहे. म्हणून संन्याशांनी आपला दशपिंड आपण केलेला असतो. म्हणून आपण जे काही आपल्या डोक्यामध्ये येते की त्यांचा दशपिंड म्हणजे काय, काहीही नसतं त्यांचं. त्यांचं 16वा असतो आणि त्यांचा विधी त्यांनी केल्यामुळं त्यांना कोणताच विधी संन्याशाला राहत नाही.
संत वामनभाऊ, संत भगवान बाबा आणि भीमसिंह महाराज यांच्याप्रमाणे श्री 108 स्वामी अद्वैतानंद सरस्वती महाराज यांची ही समाधी आहे. भगव्याधारी ब्रह्मचारी व्यक्तींची सोळशी असते. तो 16वा गडावर 25 तारखेला करण्यात येणार आहे. समाधीचा विधी पूर्ण झाल्यानंतर अद्वैतानंद शास्त्री महाराज यांच्या गादीवर पुढील उत्तराधिकारी म्हणून बडे महाराज यांना विधिवत संत महंतांच्या हस्ते बसवलं जाणार आहे. अहमदनगर जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये 108 स्वामी अद्वैतानंद सरस्वती महाराज यांना मानणारा मोठा भाविक वर्ग होता आणि हे सर्व भाविक इथं मोठ्या संख्येनं हजर होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला गेला. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.